तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही बनवणार आहोत झटपट पद्धतीने अळूच्या वड्या. तर मित्रांनो, त्या अळूच्या वड्या कशा बनवायच्या त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर आम्ही एक परात घेतलेली आहे आणि त्या परातीवरती अशा प्रकारे पाणी अंथरून घ्यायचे आहेत आणि त्यावरती बेसनपीठ हाताने असे बेसनपीठ चोळायचे आहे. तर हे बेसनपीठ थोडे पातळ करायचे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण करायचे नाही. आणि ते बेसनपीठ चोळून झाल्यानंतर असे आपल्याला एक मोठी वडी तयार करायची आहे आणि ही मोठी वडी तयार केल्यानंतर ते शिजवण्यासाठी ठेवायचे आहे. तर बघू शकता, अशा प्रकारे मोठी वडी आपण चार ते पाच पानांची मोठी वडी बनवायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारे अळूच्या वड्या खूप छान बनवता येतात. तर ही वडी मोठी बनवलेली आहे पाच ते सहा पानांची. तर ते आता शिजवण्यासाठी आम्ही इथे ठेवलेले आहे. तर आधीच्या पण वड्या बनवलेल्या आहेत. तर त्या तीन चार ते पाच वड्या बनवलेल्या आहेत इथे. तर आपण आता तर बघू शकता मित्रांनो, बराच वेळ झालेला आहे आणि आमच्या वड्या खूप छान अशा शिजून झालेल्या आहेत तयार. तर आता या वड्या गार होण्यासाठी ठेवणार आहोत येथे खाली उतरून. तर बघू शकता, खाली ठेवलेलं आहे पाणी आणि त्यावरती चाळणीमध्ये आम्ही ठेवलेल्या होत्या वड्या शिजायला. तर मित्रांनो, आता झालेल्या आहेत गार वड्या, ते आता आपण कापून घेणार आहोत आणि कापल्यानंतर त्या तव्यावरती गरम करायच्या आहेत तेलामध्ये. तर खूप छान अशा वड्या तयार होतात तेलामध्ये गरम केल्या की. तर ह्या वड्या आता आम्ही सगळ्या कापून घेणार आहोत. तर मित्रांनो, वड्या भाजण्यासाठी त्यावरती आधी तेल टाकायचं आहे. तेल टाकलं की वड्या खूप छान अशा तळतात. तर तेल टाकल्यानंतर त्यावरती वड्या असे ठेवायचे आहेत. लहान लहान केलेल्या वड्या त्यावरती एकदम तळून घ्यायच्या आहेत. अशा वड्या तळल्या की त्यांना खूप छान असा स्वाद येतो आणि चविष्ट पण चांगले लागतात. तर मित्रांनो, आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या चॅनलवरती तुम्हाला recipe video तसेच इतरही व्हिडिओ पाहायला भेटतील.
तर आमचा तवा थोडा लहान असल्यामुळे त्यावरती वड्या पण जास्त झालेल्या आहेत, त्यामुळे ते हलवता पण येत नाही व्यवस्थित, जास्त वड्या झाल्यामुळे. तर आमच्या वड्या आता तळून तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता खूप छान अशा तळलेल्या आहेत मित्रांनो, खूप छान असा सुगंध पण येत आहे. तर पाच ते दहा मिनिटं आम्ही या वड्या तळून घेतलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना खूप छान असा सुवास येत आहे.